दिवस बघायला लावू नको. हा, तुला लय अवघड होईल. मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना मी कालही सांगितलं की मी कधीही मागणी केली, याला लात मारून बाहेर काढून तीनशे दोन मध्ये टाक आणि हे दोन तीन महिन्याच्यात मॅटर संपवा. यांना चौकात फाशी देऊन गोळ्या घातल्या पाहिजे आणि शंभर दीडशे जण आहेत ते आरोपी झालेच पाहिजे.
आता मुख्यमंत्री वारंवार त्यांना, म्हणजे दोन वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही राजीनामा द्या मुंडेंना, मात्र अजितदादांनी एकदाही त्यांना सांगितलेलं नाही. तुम्ही कसं बघताय याच्याकडे? अजितदादा प्रोटेक्ट करतात धनंजय मुंडेंना?
यांनी आता चाल ढकल ढकलाढकली करू नये. फडणवीस साहेबांनी अजितदादावर, अजितदादांनी त्यांच्यावरती एक लेकरू आणि इतकी क्रूर हत्या तुमच्या राज्यात झाली, असं कधीही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही बघितलं नसेल. उभ्या आयुष्यात एक लक्षात घ्या. यांचं वय किती झालं आत्तापर्यंत दोघांचं, त्या वयात त्यांनी बघितलं असं. हे कुणीच इतकी क्रूर हत्या करू शकत नाही इतकी केली, तरी पाठीशी घालतात म्हणल्यावर रोष नाही परवडायचा बरं का. हा, सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या भानगडीत नका पडू.
धनुभाऊ, तुम्ही कालपासून ते फोटो व्हायरल झाल्यानंतर घरी गेला नाही. तुम्ही बोलताना सांगितलं की मला घरी जायची हिंमत नव्हती.
मी नाही बोलू शकत काय मी. हां हां हां
घरच्यांशी भेट झाली, त्यांना माहीत आहे का फोटोचं वगैरे काही?
मलाच माहीत नाही काय आहे. म्हणजे मी आजच आत्ताच गेलो, आईजवळ बसलो आणि लेकरांमध्ये लेकरांना घेतलं आणि परत आलो लगेच.
पण धनुभाऊ, तुम्ही कायम सांगता की फुलासारखं जपलं होतं माझ्या भावाला.
कुणाला पण विचारा ना तुम्ही, गावात प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा भावाचं प्रेम कसं होतं भावावरचं. माझा फोट फोटो देखील सिंगल नाही आयुष्यातला, सोबतच होतो आम्ही. कसं वाटत असेल सांगा. आणि ते दुःखसुद्धा व्यक्त करू शकत नाही मी.
गेलो थोडंसं
हं.
गरजेचं होतं त्यांना घरी घेऊन.
पण अं, काय अं, म्हणजे खरं तर हे विचारणं देखील आम्हाला वाईट वाटतंय की कुटुंबियांना याची कल्पना होती.
अहो, कोणालाच नसेल राज्यात. वाईट म्हणजे आणखीन आहे त्यांना माहीत आहे का नाही, घरात म्हणजे आतल्यांना नाही माहिती मला. यांना समजा धनंजय भाईला हा माहिती आहे, पण धीर धरावं लागेल मग. आपल्या संतोष भाईवरती हसले, हसता चेहरा, हसता चेहरा, हसता चेहरा संतोष कार्यक्रम केला, हसत्या चेहऱ्याचा कार्यक्रम केला, जाणून बुजून काय काहीच नव्हतं केलेलं त्यांनी, तरी पण त्यांना हसता चेहरा पुन्हा हसता नाही दिसला त्यांना.
हं. हं. हं.
संतोषभाई स्वप्न पूर्ण करावं लागेल. हा, संतोषभाईवर जे हसले, संतोषभाईला हसायला लावावं लागणार, बदला घ्यावा लागणार, बदला होणार. हा,
धीर दिला कुटुंबाला.
तुम्ही धीर द्यायला आला.
कोण नाही देणार.
म्हणून नाही देणार. त्यांना आज खचलेत राज्याने, आज त्यांना धीर देण्याची गरज. आपल्या घरातले लेकरू आहे का कशामुळे दुजा भाव करते राज्यातले मराठी? कमून आमच्या कोणाच्या घरातला मेला असता मराठ्यांच्या तर मग आम्ही दुजा भावच केला असता. संतोष भाई आपल्या घरातले लेकरू म्हणून सगळ्यांनी राज्यभरातल्या लोकांनी पाठीशी उभं राहायचं, सगळ्याच जातीच्यांनी राहायचं त्यांच्या पाठीशी, संतोष भाईच्या कुटुंबाच्या पाठीशी. आणि आपलं लेकरू म्हणून समजा आपल्या घरातलं लेकरू जर असं मारलं किती राग येतो आपल्याला, किती चिडी येते. ती चीड इथून पुढं कट्टर मराठीत असली पाहिजे. कडवट बना मराठ्यांना, अस्सल बना जरा. पहाणी सुद्धा तांबर देऊ नका, हे सगळे सारखेच आहेत. आराम नाही घेतलं तर बघू ना, पुढचं बघू. आता बदला होणार आहे.
तुम्ही धीर देण्यासाठी आलात, पण रात्रभर तुम्ही पण झोपला नाहीत. आता तुम्ही परत चाललेत का इथंच थांबणार आहेत काय म्हणजे?
नाही, थोडी अंगात आग व्हायली माझ्या, म्हणून मी या कुटुंबाची परवानगी घेऊन हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला पुन्हा जागेवर चाललो आहे. मी तसंच आलो होतो, मला रात्रभर झोप नाही आली की मी असे फोटो उभे आज जिंदगीत नाही बघितले.
पण तुमच्या डोळ्यात आम्ही कधी अश्रू बघितले नाही.
नाही, मी लय कठोर आहे दादा, शपथ सांगतो, मी लय कठोर आहे, क- लय कठीण काळजी आपलं, पण वाईट केलं, वाईट केलं.
धनुभाऊ, तुम्ही.